नायगाव येथे झालेल्या बोगस कामाची संबंधित अधिकाऱ्यांकडून प्रत्यक्ष स्थळी पाहणी,चौकशी अहवालात लगेच कारवाई करणार. फुलंब्री तालुक्यातील निधोनाकडील नायगाव येथील प्रकार. ग्रामपंचायतीच्या हद्दीत विविध विकास कामे झाली, परंतु या विकास कामात टक्केवारी घेत व बोगस कामे करण्यात आली असल्याची अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते राहुल बनसोडे, तातेराव बनसोडे, प्रभाकर गायकवाड यांनी औरंगाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, फुलंब्री पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे देण्यात आली होती. याबाबतीत उपविभागीय अभियंता खंदारे, सहाय्यक गटविकास अधिकारी साळुंखे, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व तक्रारदार यांच्या उपस्थितीत दिनांक तीन मे रोजी नायगाव येथे झालेल्या विविध ठिकाणच्या कामाची स्थळी पाहणी करण्यात आली. या पाहणी अहवालात अनेक कामात अनियमितता आढळून आले, बोगस कामे करण्यात आली, यासाठी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राहुल बनसोडे, तातेराव बनसोडे, प्रभाकर गायकवाड यांनी केली आहे. गावातील दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत तेरा, चौदा, पंधरा वा वित्त आयोगाच्या निधीतून खर्च राष्ट्रीय पेयजल योजना पेव्हर ब्लॉक बसवण्यात आले. ही कामे निकृष्ट दर्जाचे व दर्जेहीन करण्यात आले. याबाबतीत पाहणी अहवालात नमूद करत संचिका उपलब्ध करून देण्यात यावे असा आदेश सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांना देण्यात आला आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.